नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या तंत्रज्ञानाच्या जगात. आज आपण चर्चा करणार आहोत एका अशा तंत्रज्ञानाची जे आपल्या दैनंदिन जीवनाचा भाग बनत आहे, म्हणजेच इंटरनेट ऑफ थिंग्स. मित्रांनो, तुम्हाला असं घर हवं आहे का की जिथं सगळं स्मार्ट असेल? मग चला जाणून घेऊया की इंटरनेट ऑफ थिंग्स म्हणजे काय आणि ते आपल्यासाठी किती महत्त्वाचं आहे. तर IoT म्हणजे काय, तर साध्या भाषेत सांगायचं झालं तर इंटरनेट ऑफ थिंग्स म्हणजेच अशा डिव्हाइसचं नेटवर्क जे इंटरनेटच्या माध्यमातून एकमेकांशी जोडलेले असतात. उदाहरणार्थ तुमचा स्मार्टफोन आहे, घरामध्ये असणारा तुमचा स्मार्ट TV आहे, तुमच्या हातात असणारा स्मार्ट वॉच आहे किंवा तुमच्या गाडीचं नॅव्हिगेशन सिस्टीम, हे सगळं इंटरनेट ऑफ थिंग्स म्हणजे IoTचा भाग आहे. याचा उपयोग आजकाल घर, ऑफिस, शेती, वाहतूक सगळ्यांसाठी होताना आपल्याला पाहायला मिळते. तर यातून मिळतंय काय, तर एक मोठ्या प्रमाणात आपल्याला डेटा मिळतो जो आपल्याला योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करतो. IoTचा उपयोग कुठे होतोय आजकाल, तर पहिली गोष्ट आहे ते घरगुती क्षेत्र. मित्रांनो, smart home एक उत्तम उदाहरण म्हणजे तुमचं घर आहे. जसं की आजकाल घरामध्ये आपण पाहतोय की अलेक्सा किंवा गुगल होम्स तुम्ही ऐकलं असेल, जे तुम्ही यूज करता. आता तुमचं घर हे तुमच्याशी बोलायला लागलेलं आहे, ते तुमच्याशी संवाद साधायला लागलेला आहे. दुसरं म्हणजे औद्योगिक क्षेत्रामध्ये IoTचा उपयोग खूप वाढलेला आहे. औद्योगिक क्षेत्रामध्ये कोणत्या फॅक्टरीमध्ये कोणती मशिनरी यूज होते किंवा त्या मशिनरीसाठी लागणारे कोणते पार्ट्स आहेत किंवा जर एखाद्या मशिनरीमध्ये काय बिघाड झाला आहे तो जर दुरुस्त करायचा असेल तर IoTचा उपयोग होतोय आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर तिसरी गोष्ट येते ते आरोग्य क्षेत्राशी निगडीत येत आहे. तर जसं की आरोग्य क्षेत्राशी निगडीत कोणत्या गोष्टी आहेत, जसं की आजकाल तुम्ही वापरत असणारे स्मार्ट बँड आहेत, फिटनेस ट्रॅकर्स आहेत आणि रुग्णालयातली उपकरणं सुद्धा आहेत. IoTने आरोग्य क्षेत्रात खूप महत्त्वपूर्ण बदल घडवून आणले आहेत. आजकाल फिटनेस बँडमुळे तुम्हाला तुमच्या हृदयाचे ठोके किंवा रक्तदाब किंवा झोपेचा आलेख अगदी तुमच्या हातामध्ये समजून जात आहे. त्याच्यामुळे IoT हे एक प्रत्येक व्यक्तीसाठी खूप महत्त्वाचं डिव्हाइस बनत चाललेलं आहे. त्यानंतर शेती क्षेत्रामध्ये सुद्धा IoTचा मोठा उपयोग होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. शेती क्षेत्रामध्ये स्मार्ट सेन्सर यूज करून शेती केली जाते, तसेच ड्रोनचा सुद्धा उपयोग इथे होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. शेतीमध्ये IoT मुळे काय झालंय तर एक छानसं वरदान शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. त्यामुळे काय होतंय तर IoTचा उपयोग करून आपल्याला जमिनीची आर्द्रता समजते, हवामानाचा अंदाज आपल्याला घेता या लागलेला आहे आणि सिंचन व्यवस्थापनात सेन्सरचा उपयोग होऊन आपल्याला सिंचन करता येते शेतीमध्ये.
अशा प्रकारे आपल्याला या क्षेत्रांमध्ये IoTचा उपयोग होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर हे IoT हे नक्की कार्य कसं करतं? तर IoTमध्ये तीन मुख्य भागांवर कार्य होतं. एक म्हणजे त्याच्यामध्ये काय असतो, एक सेन्सर असतो, जो सेन्सर काय करतो तर तुमच्याकडे असणारी माहिती गोळा करतो. दुसरी गोष्ट, त्याला कनेक्टिव्हिटी हवी आहे, दुसरा पार्ट, तर तो कनेक्टिव्हिटीसाठी इंटरनेटच्या माध्यमातून डेटा त्याच्याकडे पाठवला जातो. आणि तिसरी गोष्ट काय आहे तर डेटा प्रोसेसिंग. तर डेटा प्रोसेसिंग करून तो जो आपणाला माहिती मिळाली त्याच्यावरती आपणाला एक आउटपुट देतो व त्याच्यातून आपले कार्य सुखकर होतात. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर स्मार्ट AC आहे घरामध्ये. जर घरामधील तापमान जर वाढलं तर ॲटोमॅटिकली इंटरनेट ऑफ थिंग्स तुमच्या ACला एक संदेश पाठवेल व AC automatically घरातील जे टेम्परेचर आहे ते मेंटेन करण्यासाठी AC चालू करेल व टेम्परेचर मेंटेन झाल्यानंतर ॲटोमॅटिकली AC बंद होऊन जाईल. अशा प्रकारे हे IoT काम करताना आपल्याला पाहायला मिळतं. IoTचे फायदे, तर पहिला फायदा हा आहे की आपल्याला आपल्या वेळेची बचत होते. IoTमुळे अधिक सुरक्षितताही वाढते. तसेच तिसरी गोष्ट, आपली निर्णय क्षमतासुद्धा चांगली होऊन जाते आहे. पण IoTचे जसे की हे फायदे आहेत तसे काही तोटेसुद्धा आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर IoTमुळे आपला वेळ, पैसा, सुरक्षताच्या दृष्टीने खूप काही मदत होते, तसेच आपल्याला तोटेही याचे आहेत. याचे तोटे असे आहेत की प्रायव्हसीचं संकट उभं राहू शकतं भविष्यामध्ये, किंवा एखादा हॅकर तुमची ही सर्व डेटा किंवा ही माहिती हॅक करूही शकतो. त्यामुळे सिक्युरिटीचा प्रश्न IoTमध्ये खूप उद्भवणारा आहे. तर त्यासाठी IoT महत्त्वाचं आहे की नाही किंवा ते वापरलं पाहिजे की नाही याच्यावर पण विचार करणं गरजेचं आहे. IoTचं भविष्य रोमांचक आहे. पुढील काही वर्षांमध्ये स्मार्ट शहरं उभारली जातील, जिथं वाहतुकीचं व्यवस्थापन हे IoTच्या साहाय्याने होईल. तसेच हेल्थकेअरमध्ये आणखी प्रगती होईल. म्हणूनच IoT हे केवळ तंत्रज्ञान नाही तर ही एक जीवनशैली आहे, जी आजकाल आपण हळूहळू या जीवनशैलीवरती चालूही लागलो आहे. तर मित्रांनो, आज आपण IoT म्हणजे काय, याचा उपयोग आणि त्याच्या भविष्यातील शक्यता याबद्दल शिकलो. तुमच्या मते IoT तुमच्या जीवनात कसा उपयोग होऊ शकतो कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन तंत्रज्ञानासोबत.